मराठा आरक्षणानंतर छगन भुजबळ आक्रमक झाले आहे. मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिल्यानंतर भुजबळांनी न्यायालयीन लढाई लढण्याची तयारी सुरू केली आहे. एवढंच नाही तर ओबीसीच्या हक्कासाठी राजीनामा द्यायला देखील तयार असल्याचे भुजबळांनी यावेळी स्पष्ट केलंय. भुजबळांच्या या आक्रमक भूमिकेवर अजित पवारांनी देखील प्रतिक्रिया दिली आहे.
तुम्हाला सरकारमधून आणि पक्षातून पाठिंबा मिळाला नाही तर छगन भुजबळ मंत्रिमंडळातून बाहेर पडणार का आणि पक्षातून बाहेर पडणार?
नाही नाही, मग तो त्यांनी काढावं ना, उलट का नका म्हणतो, त्यांनी काढावं.
म्हणजे तुम्ही कारवाईची वाट बघताय.
हां, त्यांनी काढावं, पक्षाने काढावं, काय आमदारकी रद्द करावी, सरकारमधून काढावं. मी माझं काम सोडणार नाही.
घरामध्ये दोन भाऊ असले तरी त्यांची दोन वेगवेगळी मतं असतात. मग घरातले एकत्र बसतात आणि त्याच्यामध्ये काय समज गैरसमज आहे ते दूर करतात. मी सुरुवातीलाच आपल्याला सांगितलं की ह्याबद्दल देवेंद्रजींनी पण नागपूरला स्टेटमेंट केलं की आम्ही मुंबईमध्ये गेल्यानंतर भुजबळ साहेबांशी बोलू. देवेंद्रजी पण म्हणाले की ह्याच्यात कुणावर अन्याय झाला असं आम्हाला वाटत नाही, परंतु त्यांच्याशी बोलू. मी पण तुम्हाला तसंच सांगितलं, तर बोलण्यापुरता तर.